नाशिक शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून महिलांना छेडछाडीचे प्रकार हे नित्याचे सुरू असतात. गेल्या काही दिवसांपासून सातपूर परिसरामध्ये देखील महिलांना तरुणांकडून छेडछाडीचे प्रकार देखील मोठ्या प्रमाणात बघावयास मिळत आहे. काल सायंकाळच्या सुमारास सातपूर परिसरातील अशोकनगर भाजी मार्केट येथे एका भाजी विक्रेता करणाऱ्या महिलेच्या अंगावर येथील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये माल वाहतूक करणारा मालवाहक येथील एका महिलेच्या अंगावर थुंकल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान आज सकाळच्या सुमारास अशोकनगर येथील भाजी मार्केटमधील महिलांनी महिंद्रा अँड महिंद्रा गेटसमोर ठिय्या आंदोलन करत सदर ट्रक ड्रायव्हरवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या ठिकाणी तणावाचे वातावरण बघता सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ संशयित ट्रक ड्रायव्हरला ताब्यात घेत त्याच्यावर कारवाई केली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात स्थानिक नागरिकांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
काल दोन वाजेपासून एक गाडी आयसर होती, तिकडे चक्कर मारित होती. सात साडेसातच्या दरम्यानमध्ये अं, फळ विकणारी महिला होती, तिच्या अंगावर तो पान खाऊन थुकला. तिनं मला मला फोन करे करेपर्यंत ती गाडी महिंद्रा गेटमध्ये गेली. या स्क्रॅपच्या गाड्या आहे, या वारंवार इकडं महिलांची छेडबीड काढत्या आणि त्या गाड्या सगळ्या मध्ये उभ्या आहे. आम्ही सात साडेसातला पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनला सगळ्या महिला आणि आम्ही गेलो, पोलिसांना सांगितलं. पोलीस म्हणत त्या गाड्या सगळ्या थांबून घेऊ, आम्ही निर्णय घेऊ बुवा. पण निर्णय अजून लागला नाही. तोपर्यंत मग आम्ही आज सगळे सकाळी सगळे जमा झालो ना आणि ज्या गाड्या ड्रायव्हर भेटत नाही तोपर्यंत इकडून हलणार नाही अशी पवित्र भूमिका घेतली.
मार्केटला शिवीगाळ नाही झाली पाहिजे. बाहेर येऊन दारू पिऊन हे करून आम्हाला शिवीगाळ होतीये. तर आज आम्ही जुने लोक, तीस तीस वर्षाचे, पस्तीस पस्तीस वर्षाचे आम्ही धंद्यावाले. तर जर परदेशातला माणूस इथं येतोय आणि महाराष्ट्रीयन बाईला जर बोलतोय घाण, त्याच्या अंगावर थुकतोय, तर त्याचा मग महाराष्ट्रांच्या लोकांवर तुम्ही जगात आहे ना. जर इथं जर सातपूर इंडस्ट्री एरियामध्ये जर कंपन्या नसत्या तर यांनी कसे पोट भरले असते? हे जर आले त्यांनी व्यवस्थित पोट भरले पाहिजे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे. गाड्या लावल्या नाही पाहिजे.
दरम्यान सातपूर परिसरामध्ये महिलांना छेडछाडीचे प्रकार कधी थांबतील असा प्रश्न देखील यावेळी महिलांनी उपस्थित केला आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.